नमस्कार, मी प्रदीप जोशी. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनेलवर मी आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आपल्यापुढे ज्या छोट्या लेखाचे अभिवाचन करणार आहे त्याचे शीर्षक आहे कशात तरी रमून जावा. एक लक्षात ठेवा, तुम्हाला जर आनंदायी जीवन जगायचे असेल तर कशात तरी रमून जायला हवं. कशात रमून जायचं असं काय विचारता? तुम्हाला ज्यात सुख मिळेल, आनंद वाटेल त्यात खुशाल रमून जा. जग काय म्हणते याचा विचार अजिबात करू नका. कुणाला फिरायला जायला आवडतं त्यांनी फिरण्यात रममाण व्हावं, फिरायचा आनंद लुटावा. सकाळी सायंकाळी फिरणं म्हणजे त्यांच्या दृष्टीने रममाण होण्याचाच एक प्रकार असेल. कुणाला नेत्रसुखात रममाण व्हावं असं वाटत असेल तर त्याने रस्त्याने येता जाता विविध दृश्य टिपण्याचा प्रयत्न करावा, अर्थात सांभाळून. सुंदर फूल, सुंदर चित्र, सुंदर स्त्री पाहण्यात देखील आपल्या डोळ्याला वेगळेच समाधान मिळते. आपण या गोष्टी जरूर पाहाव्यात. कुणाला परमेश्वराचं नामस्मरण आवडतं त्याने नामस्मरणात रमून जावं. त्यांचा तो क्षण आनंदाचा, सुखाचा असतो. कुणाला भरपूर खाण्यात रमून जावं असं वाटत असतं त्याने कुणालाही न घाबरता सतत खात राहावं. कोणी खाऊ अथवा न खाऊ, आपण मात्र आपलं तोंड सतत चालू ठेवावं. कुणाला लेखनात रममाण व्हावं असं वाटत असेल त्यांनी खुशाल लिहित राहावं. कोणी वाचू दे, कोणी न वाचू दे, आपण त्याचा विचार करायचा नाही. आपण फक्त आपल्या लेखनाचा आनंद लुटायचा. कुणाला नटण्यात रममाण व्हावं असं वाटत असेल तर त्यांनी कोणाच्याही टीकेची पर्वा न करता नटत राहावं. कुणाला रेसिपीची आवड असेल तर त्यांनी त्यात रममाण व्हावं. दररोज नवीन नवीन पदार्थ तयार करावा, दुसऱ्यांना तो खाऊ घालावा. थोडक्यात काय, तर आपल्या मनाला जे पटेल, जे भावेल त्यात आपण रममाण व्हावं. समाजाचा फारसा विचार करू नका. तुम्ही कसंही वागला तरी समाज तुम्हाला नावं ठेवणारच आहे. त्यामुळं आपल्या आनंदात आपण समाजाचा अडथळा अजिबात आणू द्यायचा नाही. शेवटी कशात तरी माणसानं रममाण झालं पाहिजे आणि रममाण होणं हेच खरं जीवन आहे. काय पटते ना मी काय सांगतोय ते? अहो, माझं म्हणणं 100% बरोबर आहे. माणसानं कुठल्या ना कुठल्या गोष्टीत रममाण झाल्याशिवाय तो आपली सुखदुःख विसरू शकत नाही, आनंदी जीवन जगू शकत नाही. म्हणून तुम्ही रममाण व्हायला शिका, एवढीच माझी आपणाला विनंती आहे. नमस्ते. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या बहुमोल सूचना देखील पाठवा, त्याचे स्वागतच असेल.